हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala cooking चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत उकडलेल्या बटाट्यांची भाजी. ही भाजी चवीला भन्नाट लागते, नक्की ट्राय करा तुम्ही. मी इथे उकडलेले बटाटे घेतले आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्यायचे आहे. मी इथे अर्धा किलो बटाटे घेतले आहेत. बटाटे उकडून झाल्यावर ते गार झाल्यावर आपण त्याची साल काढून घ्यायची आहे सगळी. ही भाजी डोस्यांबरोबर चपातीबरोबर खूप छान लागते आणि नक्की करून बघा. अगदी कमी साहित्यात बनते, टेस्टी बनते. आता बटाटे आपले सगळे सोलून झाल्यानंतर आपण त्याचे काप करून घेऊया छान. काप देखील आपल्या आवडीनुसार करायचे, आपण मोठे देखील करू शकतात, छोटे देखील करू शकतात, पण मी मध्यम आकारात करणार आहेत काप. लहानपासून मोठ्यांना सगळेच आवडीने खातील ही भाजी. डोस्यांबरोबर आणि तांदळाच्या भाकरीबरोबर अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तसेच माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची अत्यंत गरज आहे. आता या प्रकारे मी सगळे बटाटे कापून घेत आहे. बघा, माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास त्या देखील कमेंट करा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. बटाटे आपले छान कापून झाले. आता कढई गॅसवर ठेवायची आहे आपल्याला. कढई तापली की आपण त्यामध्ये 3 चमचे तेल घेणार आहोत. हे तुमच्या बटाट्याच्या क्वांटिटीवर अवलंबून आहे तेल किती टाकायचे आहे. तेल तापल्यावर आपण मी त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे देखील टाकणार आहे. मोहरी आणि जिऱ्याची फोडणी खूप छान लागते. तसेच कढीपत्त्याची 10-12 पानं टाकायची आहेत आपल्याला तेलामध्येच. मोहरी जिरे तडतडले की आपण त्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे टाकणार आहे मी. कांदा देखील छान परतवायचा आहे आपल्याला तेलामध्ये. कांदा परतले की भाजी खूप खमंग होते तयार. कांदा परतत असताना मी इथे 1 चमचा मीठ वापरणार आहे. मीठ इथे बेताचं वापरायचं आहे, कारण की आपल्याला बटाट्यांना देखील मीठ वापरायचं आहे. मीठ टाकल्याने कांदा लवकर परतला जातो. तसेच मी 1 चमचा हिंग देखील वापरणार आहे. हिंगाचा सुवास खूप छान येतो. हिंग जरूर वापरायचा आहे आपल्याला या भाजीसाठी. हिंग देखील तेलात छान परतून घ्यायचा आहे. हिंग आता मिक्सरच्या भांड्यातून मी हिरवी मिरची आणि 10-12 4-5 कढीपत्त्याची पाने फिरवून घेतली आहे मिक्सरमध्ये आणि किसलेले आलं घेतले आहे. मी वाटणात आलं वापरणार नाही आहे. मी आलं हे बाजूला किसून घेतलं आहे. किसलेलं आलं मी ते कांद्यामध्ये परतून घेत आहे. शक्यतो आलं किसूनच टाकायचा, त्याचा फ्लेवर छान लागतो. आलं देखील परतल्यानंतर आता वाटलेलं वाटण टाकायचं आहे. वाटणामध्ये फक्त लसूण आणि मिरची घेतली आहे मी आणि 2-3 कढीपत्त्याची पाने हे देखील आपण तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. घरात खूप खमंग वास येतो आहे या वाटणाचा.
हिंगाचा देखील वास खूप छान असतो, शिवाय हिंग डायजेशनला खूप छान असतं, त्यामुळे ह्या भाजीत हिंग नक्कीच वापरायचा आहे आपल्याला. बटाटा म्हटलं की आलं देखील छान कॉम्बिनेशन आहे. बटाट्याच्या भाजीत आपल्याला आलं हे अत्यावश्यक वापरायचं आहे. हा मसाला छान परतून घ्यायचा आहे कांद्यांबरोबर हे वाटण. आता आपण उकडलेले बटाटे घेतले आहेत, त्यावर मी 1 चमचा मीठ टाकणार आहे आणि दोन छोटे चमचे हळद वापरणार आहे. हळद मी बटाट्यांमध्ये वापरून घेते, कारण की तेलात टाकल्यास हळदीचा कलर चेंज होतो, तसेच हळद जळते, स्वाद देखील वेगळा लागतो, म्हणून आपल्याला हळद ही उकडलेल्या बटाट्याच्या कापावरच टाकायची आहे. मीठ पण इथे बेताने वापरायचं आहे, कारण की आपण तेलात देखील मीठ वापरलं आहे, हे लक्षात असू द्यायचं आहे. बटाट्याच्या कापला आपण हळद आणि मीठ छान चोळून घ्यायचं आहे, हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी बनवायला अगदी सोपी असते, टेस्टला देखील अप्रतिम लागते, त्यामुळे नक्कीच तुम्ही उकडलेल्या बटाट्याची भाजी एकदा माझ्या पद्धतीने करून बघा. कुठेही जास्तीचं सामान वापरलेलं नाही मी, अगदी कमी साहित्यात खूप छान चवीची भाजी तयार होते. कांदा परतला की आपण त्यामध्ये सगळे बटाटे टाकून देणार आहोत. बटाटे छान हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. तेलात बटाटे परतवल्यानंतर आपण त्याच्यावर 5 ते 7 मिनिटं झाकण ठेवणार आहोत. एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला फक्त झाकण ठेवून. मी जास्त क्वांटिटीमध्ये बनवत आहे भाजी, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार बनवायची आहे. मी इथे कुठेही धना पावडर वगैरे काही जास्त सामान वापरलं नाही आहे. आता मी झाकून देते भाजी आणि 5 ते 7 मिनटं वाफू देते. 5 ते 7 मिनिटांनी झाकून खोलून बघायचं आहे आपल्याला. खूप खमंग वास येतोय या भाजीचा. छान भाजी परतून घ्यायची आहे. झाकण खोलल्यानंतर बटाटे परतून आपल्याला त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर वापरायची आहे. सगळ्यात शेवटी कोथिंबीर देखील आपण छान परतून घेणार आहोत. काही भागांमध्ये यामध्ये धना पावडर, कसुरी मेथी देखील वापरली जाते, पण मी आज तुम्हाला एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये घरच्या साहित्यात बनणारी उकडलेल्या बटाट्याची भाजी दाखवली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की लाईक, शेअर, कमेंट करून सांगा. बघा आपली भाजी रेडी झाली आहे बटाट्याची. आता आपण सर्व करून घेऊया. ही भाजी तुम्ही चपाती, नान, रोटी किंवा डोसे सगळ्यांबरोबर खाऊ शकतात. कशी वाटली माझी भाजी रेसिपी? चला मंडळी, आपण भाजी खाऊन या गरम गरम. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.